Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जागतिक बौद्ध धम्म परिषद लाखोंच्या संख्येने उत्साहात संपन्न. स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे यांचे शानदार आयोजन. नाशिकच्या गोल क्लब मैदानावर दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य जागतिक बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. या परिषदेचे आयोजन Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व भिक्खू संघाच्या वतीने करण्यात आले होते. काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या ऐतिहासिक संधीचा लाभ घेत आयोजित केलेली ही परिषद नाशिक शहरात एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक घटना ठरली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बौद्ध मूर्तीची पूजा करण्यात आली. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपक प्रज्वलनाने भव्य परिषदेचा प्रारंभ करण्यात आला. या दिवशी महाराष्ट्र आणि भारतातील बौद्ध धर्मांच्या अनुयायांसोबतच आठ वेगवेगळ्या देशांमधून भिक्खू संघाचे प्रमुख आणि बौद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिषदेतील प्रमुख उपस्थितांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले, समीर वानखेडे, क्रांती रेडकर यांच्यासह अनेक दिग्गज मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमाला साजन बेंद्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीत आधारित गीतांनी रंगत आणली. या परिषदेत काही महत्त्वाचे ठराव देखील करण्यात आले. त्यात विशेषतः अहिंसा, करुणा आणि शांततेच्या मार्गाने देशाची वाटचाल व्हावी, तसेच भारतातील प्रमुख बौद्ध धार्मिक स्थळांच्या विकासासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्या यावर जोर देण्यात आला. शिवाय बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रकाश लोंढे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन शासकीय सेवेची संधी देण्याचा ठराव मांडला गेला. कार्यक्रमाच्या अखेरीस अविनाश महातेकर, समीर वानखेडे, क्रांती रेडकर आणि रामदास आठवले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी आपली जबाबदारी घेत पुढे येण्याचे आवाहन केले. जागतिक बौद्ध धम्म परिषदेत देशभरातून मोठ्या संख्येने धर् सर्वधर्मीय उपस्थित होते. त्यामुळे गोल क्लब मैदान नागरिकांच्या उपस्थितीने फुलून गेला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
पासपोर्ट मिळत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपले कार्यकर्ते असंख्य असे आहेत की त्यांना जर यायचं असेल तर त्यांनी तसा प्रयत्न करायचा आहे. आणि आज या ठिकाणी आदरणीय राहुल मोदी मोदी उपस्थित आहेत. राहुल मोदींची तब्येत ठीक नसतानाही ते आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. भदंत सुगत जे आहे त्यांचं अत्यंत मोठं योगदान आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही परिषद यशस्वी करण्यासाठी त्यांनी सुद्धा मोठं सहकार्य केलेलं आहे. अनेक देशातल्या परदेशातल्या बौद्ध भिक्खूंना निमंत्रित करण्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे.
या ठिकाणी अनेक बौद्ध भिक्खू तर आपण आहेतच आहेत, त्याचबरोबर समीर वानखेडे आपल्या समाजाचे I R S अधिकारी आहेत, एन सी बीचे अधिकारी होते, आता इन्कम टॅक्सचे कमिशनर म्हणून कमिशनर म्हणून ते कदाचित लवकरच मुंबईमध्ये येणार आहे. त्यांच्या पत्नी क्रांती रेडकर या फिल्म अभिनेत्री आहे आणि त्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. माझी पत्नी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी अविनाश म्हातेकर आहेत आमचे रिपब्लिकन पक्षाचे, बनते संघरत्न आहेत, बाबुराव कदम आहेत. त्या एखाद्या चांगल्या पहाडावर आपल्याला आपण एकदा बँकॉकला जाऊन या कोणीतरी, आणि त्या ठिकाणी आपण जशी त्या ठिकाणी बुद्धमूर्ती कोरलेली आहे, हजारो हजारो नसेल पण जवळजवळ चार पाचशे फुटाची मूर्ती असेल ती ती मूर्ती त्या ठिकाणी कोरलेली आहे. अनेक लोक जाऊन तिथं फोटो काढतात, मी जाऊन तिथं फोटो काढून आलो. आणि आता दुबईमध्ये सुद्धा आम्ही जागा मागितलेली आहे, त्या ठिकाणी एक सुंदर असं बुद्ध मंदिर, बुद्ध विहार आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मला अनेक देशातून फोन येत आहे, आपण या, आम्ही तुम्हाला जागा देतो. मी सांगितलं होतं जागा देऊन चालणार नाही, फक्त जागा करणार काय, पैसे देत असाल तर मी येतो येतो म्हणजे मला पैसे नको. जागा दिल्यानंतर जागा बांधण्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करावं लागणार आहे. आणि अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे, बुद्धांचे मंदिरं उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्या देशामध्ये बौद्ध धर्म नाही त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध माणसं काय आहे. दुबईमध्ये मला अनेक वेळेला वर्षातून तीन चार वेळेला लोक तिथं बोलवतात अनेक कार्यक्रमांना.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.